बघा सकाळचे साडे दहा आणि अक्षता माऊली म्हणलं तर दहा सव्वा दहाला शाळेत जातात. अजून बरेचसे कामे तसेच आहेत माझे, कपडे म्हणा भांडे सगळे तसेच आहेत. शेळीचं तेवढं आवरलं. तरी बघा असं सकाळी सकाळी एवढी थंडी पडली ना आणि एवढं मस्त ऊन पडले, तर उन्हाला कोवळं कोवळं ऊन पडले असं वाटतंय, उन्हातच बसून राहावं, लय मस्त वाटायला लागले उन्हात. तरी बघा आपली पिल्लं ना आता थोडी थोडंसं गवत कशी खायला लागलेत, कशी नादायला लागलेत. आणि एकाला म्हणलं तर तिकडं बांधले, नाहीतर कसं होतं माहिती आहे का, एकदम असं तिघात बघा एका मग एकात एक दाव्यात ना तिन्ही पण गुंतून बसतेत आणि परत न सोडायचं म्हणलं तर काही करावं कसं ते काही कळत नाही. तर चला आता माझं चाललंय घर आवरायची. पोरं घरी असली ना तर दोन दिवस बघा इतका वैताग दिलेला ना अक्षताने माऊलीनं. तर आज जरा देव वगैरे घासून घेतली सगळी स्वच्छ. आता माझं दहा साडेदहाला पूजा करायची देवाची, तर अगोदर सगळी स्वयंपाक वगैरे करून घ्यावं लागते. तरी बघा देव वगैरे जरा स्वच्छ घासून घेतलेले आहेत. चला आता देवपूजा करूया. घरात म्हणलं तर भरपूर सारा पसारा पडलेला आहे. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज मी बनवणार आहे बघा सुसला, मस्त सुसला बनवायचं चालू आहे. तर एक दोघी ताईंनी मला विचारलं होतं, ताई सुसला म्हणजे काय? तर तर बघा आपल्या घरातले जे चुरमुरे असतात ना ते थोडंसं पोह्या पोह्याच्या सारखेच पद्धतीनं पण चवीला जरा छान लागते, पोह्यापेक्षा पण ना चवीला एकदम छान लागते. आणि वरती बघा थोडंसं बारीक शेव टाकायची आणि मस्त लागते एकदम. तर या सगळे तुम्ही पण खायला. तर एक वेळेस ना नक्कीच ह्याचा पण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर सकाळी सकाळी बघा परत एकदा पोरांच्या डब्यासाठी म्हणलं तर हे असं मस्त थोड्याची शेंग बनवायला घेतली आणि चपात्या. तर पोरांच्या डब्यासाठी अगोदर हे सगळं बनवावं लागतं. झालं बघा एकदाच देवपूजा आवरून. देवपूजा आवरायला ना आज बराच वेळ लागलेला आहे. आणि त्या दिवशी ना लक्ष्मीची पावलं आणले ते पण आज उंबरठ्याला चिटकून घेतले, छान रांगोळी वगैरे काढली. आणि आज मला काहीतरी बनवायचे आणि ते तुमच्याबरोबर पण शेअर करायचे. तर त्याच्यासाठी बघा आज मला बनवायचे आहेत मस्त बिस्किट आणि नॉनकेट म्हणलं तरी चालेल. त्याच्या त्याच्यासाठी ना एक वाटी मी तूप घेतलेले, पाऊण वाटी साखर, चवीपुरतं मीठ, थोडासा अर्धा चमचा सोडा, थोडासा गरा आणि एक वाटी गव्हाचं पीठ. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीत. आणि एक चार पाच ना काजू बदाम घेतलेले, दोन्ही मिक्स, चार पाच काजू आणि चार पाच बदाम आणि पाच सहा वेलदोडे घेतलेले आहेत. एकदम साध्या सोप्या गावाकडल्या पद्धतीत ना असं छान असं पण बिस्किट बनवूया, अगदी सहजासहजी होणारे सा साध्या सोप्या पद्धतीत. आणि बघा जास्त विकत वगैरे आणायचं म्हणलं की जास्त कमी आणता येत नाही आणि आपण घरी बनवलं तर जास्त कमी बिस्किट होते.
आणि पोरांना पण सहजासहजी भरपूर असं आवडते. तर मिक्सरला ना साखर आणि वेलदुडे हे दोन्ही मिक्स करून ना एकत्र मी बारीक करून घेतलेले. आणि ते तूप साखर दोन्ही एकत्र घालून ना विलायची पावडर घालून एक दहा ते पंधरा मिनटं मिनटं ना छान मस्त फेटून घ्यायचं दोन्ही मिक्स करून. आणि जोपर्यंत बघा तर पुढे सांगणारच आहे मी. आणि एका एक दोघी ताईंची कमेंट होती बघा, असं म्हणजे की त्यांचं असं म्हणणं होतं की ताई रेसिपीचे व्हिडिओ टाका आणि काहीतरी रेसिपी बनवा आणि व्हिडिओ टाका, असं त्यांचं म्हणणं होतं. तर म्हणलं चला आज त्या पण ताईचं असं म्हणणं आहे आणि बनवूया काही पण काहीतरी. आणि तसं बघा माऊलीला ना सध्या बिस्किट भरपूर सारं आवडते, चहा आणि बिस्किट भरपूर आवडते. तर म्हणलं चला घरी बनवलं तर जास्त कमी होते आणि विकतचं म्हणजे की मोजकंच असते. आणि तिचं फेटून झाल्यानंतर बघा एका पेल्यामध्ये पाणी घ्यायचं, ते फेटून झाल्यानंतर ओळखा येतं म्हणजे की खाली गेलं चिटकलं खाली की त्याला म्हणायचं फिट पीठ चांगलं फेटलं नाही, आणि वरती आलं तर म्हणायचं चांगलं फेटलं. तर गव्हाचं पीठ आणि थोडासा रवा टाकून घ्यायचा आणि सोडा थोडासा, अगदी एक चिमूटभर सोडा आणि चवीपुरतं मीठ आणि थोडासा रवा. हे तिन्ही बघा असं हळूहळू करून ना छान मस्त उंडा मळून घ्यायचा. आणि जास्त बघा पातळ झालं असेल तर अगदी थोडंसं ना गव्हाचं पीठ मिक्स करून मळायचं. आणि घट्ट झालं असेल तर थोडंसं बघा एक दोन तीन चमचे तूप घालून ना पातळ करू शकताय. कारण मला थोडंसं माझं असं वाटत होतं, मला वाटतं की थोडंसं पातळ झालं की काय, तर त्याच्यामुळं बघा अगदी थोडंसं नॉर्मली ना गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीत आपलं मस्त छान उंडा मळून झालेला आहे. आणि हे बघा इकडं मी एका छोट्याशा वाटीत ना काजू बदाम घेतले, त्याचे छान मिक्स तुकडे करून घेतले. आणि एक कढई घेतलेली बघा मी, तर चाळणीमध्ये हे मस्त वाफ काढून घेणार आहे. तर हे छान असं खिसून घेतले काजू बदाम. आणि चाळणीला बघा मी थोडंसं अगदी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, कारण मी चाळणीमध्येच वाफ काढून घेणार आहे. आणि आता छोटे छोटे म्हणलं हा एक गोळा छान असं मळून घे घेत घ्यायचा. आणि एकदम छोटे छोटे म्हणजे की प्रत्येकाच्या आवडीनुसार तसं असं हे करायचं, बिस्किट बनवून घ्यायचं. तर परत एकदा ना थोडंसं मी मला वाटायला लागलं की तूप म्हणजे की चाळणीच्या वाटेना ते पगळलं बघा, वितळलं ना ते तूप सगळं खाली गेलं. आणि परत एकदा मी थोडंसं नॉर्मली तूप लावून घेतलं. आणि बघा अशा पद्धतीचं एकदम छोटे छोटे बिक्स बिस्किट बनवले मी. आणि चाळणीच्या साह्याने बघा त्याची डिझाईन काढली. अगदी साध्या सोप्या पद्धतीत, असं हे नाही ते नाही असं म्हणत बसायचं नाही. जसं आपल्या साधी स साधी सोपी पद्धत वापरून ना हेच असं एकदम छान वाटतं. तर हे बघा थोडंसं काजू आणि बदाम ते मी खिसून घेतलेलं, तर त्याच्यामध्ये थोडंसं बिस्किटावरती ना लावून घ्यायचं. आणि सगळे बिस्किट ना अशाच पद्धतीचे ना एकदम छोटे छोटे मस्त आपल्या जसे जमेल ना तसेच बनवून घ्यायचे.
आणि त्याच्यावरती बघा असं थोडं थोडंसं ना काजू आणि बदाम लावून घ्यायचं आणि सगळे बिस आणि त्याच झाऱ्याच्या साह्याने ना अशी थोडीशी डिझाईन पण काढायची. एकदम साधी सोपी पद्धत, सहजासहजी कोणाला येऊ शकते आणि तुम्हीसुद्धा ना एक वेळेस नक्की करून बघा. तर हे बघा अशाच पद्धतीचे ना सगळे मस्त छान बिस्किट आपण बनवून घेऊया. तर अगदी गोल आकाराचे बघा आपले बिस्किट आलेले आहेत आणि एकदम असं चाळणीमध्ये ना सगळे बिस्किटं शेजणी ना असं पसरवून घेतलेले आहेत मी. तर चला एकदम छोटासा गॅस करून ना आपण गॅसवरती हे मस्त झाकून ठेवूया, मस्त छानपैकी वाफ काढून घेऊया. एक दहा ते बारा पंधरा मिनटं म्हणलं तरी चालेल. तर असं वाफ काढून घेऊया. तर हे बघा एक दहा पंधरा मिनटानंतर ना मस्त आपले बिस्किटं झालेले आहेत वाफ काढून घेतलेले. आणि बघूया आता एक गार झाल्यानंतर बघूया कसे होते कसे नाही. आता सध्या गरमच बिस्किट आहे इथं, तर दहा पंधरा मिनटं झालं ना तर नंतर ना बघूया. तर खरं सांगते बघा एवढा छान वास यायला लागला का नाही बिस्किटाचा, तर खूप छान वास यायला लागला आहे. तर हे बघा एकदम गार झाल्यानंतर बघा अगदी सहजासहजी ना हे बिस्किटं उचलता येतात आणि सहजासहजी असं निघता येतं आणि खूप छान असं आपले बिस्किट झाले बरं का. तुम्ही पण एक वेळेस खरं सांगते नक्कीच करून बघा. तर एक आता फोडून बघूया आपण बिस्किट जास्त काही करपलेलं वगैरे नाही. तर हे बघा खूप छान असं आपलं मस्त बिस्किट झालं आहे. तुम्ही पण एक वेळेस नक्की ह्या पद्धतीचे ना बिस्किट करून बघा आणि कशी वाटली माझी रेसिपी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. गवताला म्हणलं तर आज गवताला नाही, कालच मी दुपारी गवत आणलेलं ना तेच गवत राहिलेलं आणि आज बापूने बघा जेवायला येताना परत गवत आणलेलं. आणि आपल्या पिल्लांचा कसा कालवा चाललाय. काय झालं तुला, काय झालं, काय सोडायचं तुला, सोडायचं वे, थांब थांब सोडायचं सोडायचं तुम्हाला. आता आपली कशी जोड वरडते बघा. आणि गिरण पण लवकर चालू केली संध्याकाळी, परत ना लय थंडी सुटते आणि परत लय फजिता माऊलीच्या पप्पांना. आज सोमवार यायला वेळ भेटतो, उशीर होतो. बघा गिरण चालू केली. तर चला आता झाडून वगैरे सगळं काढून घेऊया, बराच उशीर झालेला आहे. रोज बघा काय नाही काय माऊलीचे पप्पा पोरांसाठी असं आणत असते. तर दूध आणलेलं आहे आणि एकच पेरू आणलेला आहे बघा. तर त्यांना कोणीतरी दिला असेल तर माहीत नाही त्यांनी एकच का पेरू आणलाय. आणि इकडं असं वडापाव आणलेले आहेत. तर इकडं आपलं ब्रेड आणलेलं आहे. आज पण दळणं बघा माऊलीचे पप्पा घरी आलेत ना, त्यांची तब्येत बरोबर नाही, तर आज पण मला पण आज पण दळणं मला दळावी लागते, कारण घरचं घरातलं पण बघायचं स्वयंपाक. आणि एक आजोबा आले होते बघा दळायला, तर त्यांना चहा प्यायचं होतं, तर त्यांच्यासाठी बघा कोरा चहा बनवला. तर तुम्ही म्हणत असाल दूध नाही टाकलं, तर दूध भरपूर आहे पण त्यांना दुधाचा चहा प्यायचा नव्हता, तर त्यांच्यासाठी कोरा चहा बनवला.
आणि बघा हे दळणं दळायचं, स्वयंपाक बनवायचं, नुसती गडबड गडबड आणि इतकी फजिती होती. तर एक करायला गेलं तर एकच होते. तर बाहेरचं बघा लक्ष ठेवत ठेवत ना मला आज फक्त दोन भाकरी बनवायच्या होत्या. तर म्हणलं इकडचं तिकडचं कामं बघत होऊन जाईल. तर काय म्हणतात तसं भाकर करपली. आणि इकडं म्हणलं तर असं मस्त मटकीच्या डाळीचा डाळकांदा बनवलेला आज बऱ्याच दिवसातून, बाजरीची भाकरी आणि डाळकांदा मटकीच्या डाळीचा. तर गिरणीकडे लक्ष देत देत बघा स्वयंपाक पण बनवून घेतला आणि आठ साडेआठ वाजले असतील. तर थोडंसं तिकडं बाहेर जातो ना हे भाकर करपली अशी फजिता होती. आणि इकडं म्हणलं तर दूध गरम करायला ठेवले, संध्याकाळचं लय गोंधळ होतो.